जामखेड शहराला पाणी पुरवठा करणारा आणि जामखेडचा आत्मा समजला जाणारा भुतवडा तलाव झालेल्या पावसानं पूर्ण क्षमतेनं भरलेला असून ओसंडून वाहू लागलाय. तसंच तलावाच्या उगम भागाकडनं अजून जोरात पाण्याचा ओघ चालूच आहे. यामुळं जामखेड शहरासह पंचक्रोशीतील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला असल्यानं सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे. तसंच हा तलाव ओसंडून वाहत आहे याचं समाधान आणि आनंद व्यक्त करण्यासाठी जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी आपल्या मित्रसमूहाबरोबर दुथडी भरलेला भुतवडा तलावातील पाण्याचे विधिवत जलपूजन केले आहे. साधारण 50 वर्षापूर्वी जामखेडच्या भुतवडा तलावाचे काम स्वर्गवासी बन्सीलाल कोठारी यांनी केलं होतं. त्यामुळं आजतागायत जामखेडला पाणी कमी पडलं नाही. तसंच भारतीय जैन संघटनेमार्फत प्रफुल्ल सोळंकी आणि संजय कोठारी यांनी 2 वेळेस याच तलावाचा गाळ काढून शेतकऱ्यांना दिलेला आहे. सध्या या तलावात पाण्याची क्षमता वाढली असून सर्व शहरवासियांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. मात्र पाणी सर्वांनी जपून वापरलं पाहिजे असे विचार संजय कोठारी यांनी मांडलेत. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी, प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, राजेंद्र मोरे, नरेंद्र आदी यावेळी उपस्थित होते. नंदू परदेशी, जामखेड, जिल्हा Ahmednagar.